नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या चर्चेवर खेड मनसे पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया. गटाराच्या पाण्याने ताडगोळे धुणारा पोलिसांच्या ताब्यात, खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. आणि महाराष्ट्रात नवीन धरण बांधणार, मुंबईकरांसाठी महाप्रकल्प. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या चर्चा सध्या सुरू आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना ठाकरे गटासोबत युती करण्याबाबत एक सूचक विधान केलं होतं. त्यानंतर सध्या आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. या विषयावरती आता मनसे खेड जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
सध्या दोन दिवस महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा चालली की मनसे आणि शिवसेना उबाठा यांची युती होणार का? तर आदरणीय राजसाहेबांनी जे युतीसाठी जी तयारी दर्शवली त्याच्यावरती आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी देखील तयारी दर्शवली. परंतु मला एक महाराष्ट्र सैनिक म्हणून असं वाटतंय की ही युती होणार नाही. जर युती जर आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंना जर करायची असती तर काल ज्या वेळेस त्यांनी प्रत्युत्तर दिलं त्यावेळेस त्यांनी दाखवलं की भांडणं ही मिटलेली आहेत. मग जर तुम्हाला युती करायची जर तयारी जर असेल तर तुम्ही अटी शर्ती त्या लागू का केलात? काही अटी शर्ती या का ठेवल्यात? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी प्रत्येक वेळी महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेले निर्णय होते. आदरणीय राजसाहेबांना आता देखील तेच वाटलं की महाराष्ट्राचं काही हित असेल त्याच्या पुढे आमची कोणतीही भांडणं नाहीत. परंतु आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्या शर्ती लागू केल्या आणि मला महाराष्ट्र सैनिक म्हणून असं वाटतंय की ही युती होणार नाही, कारण की त्यांना आता माहिती आहे की मराठी माणूस हे त्यांच्यापासून उद्धवसाहेब ठाकरेंपासून थोडा दुरावलेला आहे आणि हा केविलवाला प्रयत्न आहे की आम्ही मराठी माणसाच्या हितासाठी मी तयारी दर्शवतोय, हे फक्त दाखवण्यासाठी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी ही काल केलेली स्टेटमेंट आहे.
तर खेड बसस्थानक ते तीनबत्ती नाका या दरम्यान तहसीलदार कार्यालयासमोर एका विक्रेत्याने हातगाडीवरील विक्रीसाठी आणलेले ताडगोळे चक्क गटाराच्या सांडपाण्यात धुतल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना सोळा एप्रिल रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. ताडगोळे गटारात धुत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. याबाबत पोलीस शिपाई तुषार रमेश झेंड यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित अल्लाउद्दीन कुवूस शेख वय वर्ष चौसष्ट राहणार बालुग्राम पश्चिमी उधावा दियारा साहेबगंज झारखंड याने विक्रीसाठी आणलेले हे ताडगोळे रस्त्यालगत असलेल्या गटाराच्या सांडपाण्यात तो धुत होता. या कृत्यामुळे सार्वजनिक आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता असून रोगांचा प्रसार होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवसेना रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीची बैठक राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसेना सभासद नोंदणी अभियानाबाबत सविस्तर चर्चा झाली. रत्नागिरी जिल्हा सभासद नोंदणीत आघाडीवरती असावा यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पूर्ण ताकदीनिशी काम करावं असं मत आणि आवाहन उदय सामंत यांनी व्यक्त केलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुढे नेत आहेत. त्यांच्या विचारांचे घराघरात प्रसारण व्हावे यासाठी सर्वांनी एकजूट होऊन कार्य करावे असं आवाहन देखील उदय सामंत यांनी यावेळेस व्यक्त केलंय. तर महाराष्ट्रात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. अशातच आता महाराष्ट्रात नवीन धरण बांधलं जाणार आहे. खास करून मुंबईकरांसाठी हे नवीन धरण बांधण्यात येणार आहे. मुंबई महापालिकेचा हा महाप्रकल्प आहे. मुंबईवरील पाणीबाणी सोडवण्यासाठी प्रस्तावित असलेल्या गारगाई धरण प्रकल्पाला अखेर राज्य मंत्रिमंडळाकडून हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. या प्रकल्पासाठी लागणाऱ्या वन्यजीव आणि पर्यावरण विषय बाबींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे. येत्या काळात मुंबईकरांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि पाणी पुरवठा देखील मुबलक प्रमाणात होणार आहे. तर मुंबईतील सर्व टोल नाक्यांवरून आता छोट्या वाहनांना टोलमुक्ती मिळाल्यानंतर मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरून धावणाऱ्या सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी मिळणार आहे. एक मे दोन हजार पंचवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होण्याची शक्यता असून सरकारकडून महाराष्ट्र दिनाची ही भेट ठरणार आहे. पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी सरकारने सरकारी वाहने इलेक्ट्रिक करण्याचे धोरण स्वीकारले. कार्बन उत्सर्जन कमी व्हावे यासाठी एक व्यापक इलेक्ट्रिक वाहन धोरण सरकार राबवत आहे. तरी ईव्हीचा वापर करण्यासाठी प्रोत्साहने, पायाभूत सुविधा, विकास नियामक उपाययोजनांचा समावेश करण्यात येतोय.
तर तब्बल चोवीस तास उलटून गेले तरी देखील महाड तालुका अंधारात असल्याचं पाहायला मिळालं. महाड औद्योगिक वसाहत परिसरामध्ये रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारामुळे केबल तुटली आणि वीज पुरवठा खंडित झाला आणि महाडकरांना तब्बल चोवीस तास अंधारात राहावं लागलं. मात्र निवडणुकीत मतांचा जोगवा मागणारे नेते यावेळी कुठे गायब होता असा प्रश्न या ग्रामस्थांनी विचारला. भर उन्हाळ्यात अंगाची लाही लाही होत असून जनता उन्हामुळे त्रस्त झाली आहे. महाड औद्योगिक वसाहत परिसरामधील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे आणि याच काँक्रिटीकरणाचे काम करणाऱ्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे या एम I D सीतील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षतेमुळे सतरा एप्रिल पासून संपूर्ण महाड तालुक्यातील वीज पुरवठा खंडित झाला होता. गावागावात सुरू असलेल्या लग्नसराई, यात्रा उत्सव आणि पाणी पुरवठ्यावर देखील याचा मोठा परिणाम झाल्याचं दिसून आलं. तरी संपूर्ण महाड तालुक्याला योग्य पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा होण्यासाठी एक्स्ट्रा हाय पॉवर स्टेशन आवश्यक आहे. यासाठी शिरगावमध्ये जागा उपलब्ध करून देऊ अशी तयारी देखील सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी दर्शवली आहे. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.